नमस्कार बालमित्रांनो, मी श्री ज्योतिराम सखाराम माने, जिल्हा परिषद शाळा जळकेवाडी, जिल्हा सातारा, आजच्या या व्हर्च्युअल क्लासरूममध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. बालमित्रांनो, मी ज्याच्या साह्याने तुमच्याशी बोलत आहे तो हा माईक, त्याला माईक म्हणतात. हा माईक तुम्हाला दिसतोय का? बडवणी शाळेला विनंती आहे, कृपया आपण आपला माईक चालू करा. शिक्षकांना विनंती आहे, बडवणी शाळा, कृपया विद्यार्थ्यांना माईक द्या. माझ्यासमोर ज्याच्या साहाय्याने मी तुमच्याशी बोलतोय तो हा माईक तुम्हाला दिसतोय. हा एक आहे का अनेक आहेत? सांगा पाहू. कृपया बडवणी शाळा माईक ऑन करा. माईक बटन चालू करा सर, आवाज येत नाही. आवाज नाही येत सर. टाकळी शाळा माईक चालू करा. टाकळी शाळा, माझ्या समोरचा माईक आहे ते किती माईक आहेत? एक का अनेक? व्हेरी गुड, बरोबर. आता पहा, मी तुम्हाला दिसतोय? मी किती आहे? एक की अनेक? एक आहे, बरोबर. हा बरोबर. बघा, चालण्यासाठी आपण पाय वापरतो, पाहण्यासाठी डोळे वापरतो, ऐकण्यासाठी कान वापरतो. हे आपण शरीराचे विविध भाग वापरत असतो. या भागांना आपण अवयव म्हणतो. मला सांगा, तुम्ही घराच्या बाहेर उभे आहात आणि तुमच्या आईनी किंवा बाबांनी एखादी अगरबत्ती देवाच्या समोर लावली तर न पाहता तुम्ही कशाच्या साहाय्याने सांगू शकता? कशाच्या साहाय्याने सांगता? अगरबत्ती आत लावलेली आहे ही न पाहता कशाने सांगू शकता?
नाकाच्या साह्याने. बरोबर? छान, व्हेरी गुड. तुमचं नाक दाखवा पाहू, नाकाला स्पर्श करा. कुठे तुमचं नाक? शाबास, हे तुमचं नाक आहे. किती नाक आहेत रे आपल्याला? एक की अनेक? किती नाक आहेत? एक की अनेक? एक. शाबास, व्हेरी गुड. आता पहा, खाली बसा. आता बघा, आपण पुढची एक कृती करायची आहे. ठीक आहे. आता तुम्ही सगळ्यांनी उभे राहा, सगळ्यांनी उभे राहा, उभे राहा. शाबास. तुमच्या कमरेवरती असा हात ठेवा. शाबास. आता एक उडी मारा, एक उडी, एक. Very good. तुमच्या एका हाताचं एक बोट दाखवा. तुमच्या एका हाताचं एक बोट दाखवा. व्हेरी गुड, शाबास. आता तुम्ही एक टाळी वाजवा, एक टाळी. शाबास, छान. सर्वांनी खाली बसा. तुम्ही मागच्या तासिकेमध्ये एकची ओळख आणि त्याचं लेखन शिकलेले आहात. आजच्या तासिकेमध्ये एक नंतर येणारा दोन, त्या दोनची ओळख आणि लेखन आपण शिकणार आहोत. चला तर मग, आहात ना तयार? ठीक आहे. आता पहा, मी माझा हा एक हात वर केला, दिसतोय तुम्हाला? तुमचा एक हात वर करा. शाबास. आता मी हा माझा दुसरा हात वर केला. हा एक हात आणि हा दुसरा हात. किती झाले हात पहा? दोन हात. किती झाले हात? दोन हात. तुमचे दोन्ही हात दाखवा. शाबास, व्हेरी गुड. आता पहा, मी माझ्या शरीराच्या एका अवयवाला स्पर्श करत आहे. तुम्ही त्या अवयवाचं नाव सांगायचं. ओके, पहा बरं, कोणता अवयव आहे हा? शाबास. आता मी माझ्या या कानाला स्पर्श केला. हा एक कान आणि हा दुसरा कान. किती कान झाले रे? दोन कान. व्हेरी गुड, शाबास, खूप छान. आता पहा, तुम्ही अजून एक कृती करायची आहे सगळ्यांनी. सगळ्यांनी तुमचे डोळे बंद करा, दोन्ही डोळे बंद करा.
केले? अजिबात पाहायचं नाही. डोळे बंद केल्यानंतर तुम्हाला तुमचे शिक्षक, शिक्षिका किंवा टीव्हीची स्क्रीन दिसते का रे? नाही. बरोबर. आता तुम्ही सर्वांनी तुमचे दोन्ही डोळे उघडा. उघडले? आता सांगा, तुम्हाला तुमचे शिक्षक किंवा शिक्षिका किंवा टीव्हीची स्क्रीन दिसते का? ज्यांना दिसते त्यांनी हात वर करा. शाबास, व्हेरी गुड. आपण कशाच्या साहाय्याने पाहिलं? छान, डोळ्याच्या. बरोबर. आता तुम्ही तुमच्या डोळ्यांना स्पर्श करा. करा पाहू डोळ्यांना स्पर्श. छान. हे तुमचे हा एक डोळा आणि हा दुसरा डोळा. किती डोळे आहेत रे? दोन. Very good. आता मला सांगा, तुम्ही कशाने चालता? पायाने. बरोबर. किती पाय आहेत रे तुम्हाला? पोटाने पण दाखवा, किती पाय आहेत? दोन. Very good. तुमच्या पायाला गुडघे किती आहेत? शाबास, दोन गुडघे आहेत. खूप छान. आता पहा, मी तुम्हाला एक चित्र दाखवणार आहे. ते चित्र पाहायचं आहे, चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि मी काही प्रश्न विचारणार, त्याची उत्तर द्यायचे आहेत. आहात ना तयार? पहा बरं, हे चित्र दिसतंय का तुम्हाला? छान. कशाचं चित्र आहे? गाईचं. गाई आपल्याला काय देते रे? दूध. तुमच्यापैकी कोण कोण दूध पितं? त्याने हात वर करा, दूध पिणारांनी. शाबास, मुलं ही शक्तिमान होणार. जी मुलं दूध पित नाहीत त्यांनी दूध प्यायचं आहे आणि शक्तिमान व्हायचं आहे. पहा बरं, आता ह्या गाईला किती कान आहेत? किती कान आहेत बघा. शाबास, दोन कान आहेत. बरोबर. आता मला सांगा, या गाईला डोळे किती आहेत? शाबास, दोन डोळे आहेत. Very good. आता मला सांगा, या गाईला शिंगे किती आहेत?
शाबास, दोन शिंग आहेत. आता मला सांगा बरं, या गाईला तोंड किती आहेत? एक. व्हेरी गुड, छान. आता पहा, मी या गाईचे तुम्हाला अवयव सांगणार आहे, तुम्ही मला तुमचे अवयव सांगायचे. जसे बघा, दोन कान गाईला, तसे तुम्ही सांगायचं आहे दोन कान मला. त्यासाठी उठून उभे राहा. एका विद्यार्थ्याला, सर कृपया एका विद्यार्थ्याला उभं करा, एका विद्यार्थ्याला उभं करा, माईक द्या त्याच्याजवळ. ओके. दोन कान गाईला.
दोन गाईला.
तुला सांगायचे बाळा, तुला किती कान आहेत, तुला किती आहेत ते सांग.
दोन गाय गाईला. दोन.
असं बोलायचं बा.
दोन.
दोन कान गाईला सांगितलं, तू सांगायचं आहे दोन कान मला. ओके.
दोन कान मला.
दोन कान गाईला.
दोन काई गाईला.
अरे बाळा, तू सांगायचंय दोन.
दोन कान मला.
व्हेरी गुड. दोन डोळे गाईला.
दोन डोळे गाईला. दोन डोळे मला.
Very good. एक तोंड गाईला.
एक तोंड हिला. एक तोंड मला.
तुला किती आहेत बाळा? व्हेरी गुड, खूप छान.
एक.
Very good, very good. ठीक आहे, आता आपण काही चित्र आहेत ना, ती पीपीटीच्या साहाय्याने पाहूयात. चला तर मग आपण पीपीटीकडे जाऊयात. तुम्हाला टीव्ही स्क्रीनवर कशाचं चित्र दिसतंय? कशाचं चित्र दिसतंय? व्हेरी गुड, सायकलचं. तुमच्यापैकी किती मुलं सायकल चालवतात? जी मुलं सायकल चालवतात त्यांनी हात वर करा, हात वर करा. शाबास, बहादूर आहेत मुलं, खूप छान. ज्यांना येत नाही त्यांनी शिकायचं आहे. या सायकलीला किती रे चाका आहेत सांगा पाहू, किती चाका आहेत? शाबास, दोन चाके आहेत. पहा बरं, पुढचे एक चाक आणि मागचे एक चाक, दोन चाके आहेत. Very good. तुमच्या आजूबाजूला वेगवेगळे पक्षी असतात, तुम्ही पाहतात की नाही? कोणकोणते पक्षी असतात? जरा एका मुलाने माईकवर सांगा. लोहारा शाळा, लोहारा. कोणते कोणते पक्षी पाहतो?
Very good. अजून?
बदक.
Very good. असे वेगवेगळे पक्षी आपण पाहतो पहा. कोंबडा, मोर, चिमणी, कोंबडी, बदक. व्हेरी गुड, बरोबर आहे. हे पक्षी जेव्हा जमिनीवर चालतात तेव्हा ते कशाने चालतात रे? पायाने. Very good. मग त्यांना किती पाय असतात? चालण्यासाठी किती पाय असतात पहा बरं. दोन. Very good. दोन पायाने पक्षी चालतात. आता पहा, जेव्हा पक्षी हवेत उडतात किंवा आकाशात उडतात तेव्हा ते कशाचा वापर करतात?
पंखांचा.
Very good. कसा पंखांचा वापर कसा करतात जरा सगळ्यांनी दाखवा पाहू. शाबास, व्हेरी गुड. बघा हा कसा उडतोय. किती पंख असतात रे पक्षाला? किती पंख असतात? शाबास, व्हेरी गुड. आता पुढे पहा, हा कोण आहे? हा कोण आहे? हत्ती. हत्तीचे कान सुपा एवढे आहेत, आहेत की नाही? बघा बरं तो कसा फिरवतो. किती कान आहेत रे या हत्तीला? किती कान आहेत? दोन. शाबास, व्हेरी गुड. आता आपण पुढचं चित्र पाहूया. हा कोण आहे? ससा. या सशाला किती कान आहेत?
दोन.
दोन. Very good. या सशाला किती डोळे आहेत?
दोन.
शाबास, व्हेरी गुड. आणि या सशाला किती शेपूट आहेत?
एक.
Very good. आता तुम्ही एक कृती करायची आहे पहा. मी बोलणार आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही बोलून कृती करायची आहे. मी पुढे बोलेन, तुम्ही मागे बोलायचं आहे. आहात ना तयार? हा. सशाला कान दोन, टाळ्या वाजव दोन.
टाळ्या वाजव दोन.
एक दोन.
एक दोन.
Very good. सशाला डोळे दोन,
सश्याला डोळे दोन,
टाळ्या वाजव दोन.
टाळ्या दोन,
1 2.
1 2.
Very good. सशाला शेपूट 1,
सशाला शेपूट एक,
टाळी वाजव 1
टाळी वाजव
1.
एक.
शाबास. आता पुढे पहा, किती फुलं आहेत रे या चित्रामध्ये? शाबास, 2 फुलं आहेत. पुढे पाहता याच्यानंतर कोणतं चित्र येते पहा. तुम्ही सुट्टीमध्ये आंबे खाल्ले की नाही? गोड असतात. किती बरं आंबे आहेत इथे सांगा पाहू. 2. व्हेरी गुड, शाबास. पुढे पहा, हे चित्र दिसते तुम्हाला? मुलं कोणता खेळ खेळत आहेत?
बदाम.
पतंग उडवत आहेत. Very good. किती पतंग आहेत रे?
दोन.
शाबास. आणि मुलं किती आहेत?
दोन.
Very good. आणि मुलांच्या मागे झाडे किती आहेत?
दोन.
Very good. आता पुढे पहा, इथे 2 कोंबड्या आहेत, त्यांची पिल्ल पण आहेत. एका कोंबडीच्या खाली एक चौकोन आहे. पहिली कोंबडी आहे, त्या कोंबडीच्या खाली चौकोनात पिवळा रंग दिलाय, बरोबर. दुसरी कोंबडी आहे, तिच्या खालच्या चौकोनामध्ये कोणता रंग दिलाय? शाबास. तुम्हाला आता या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय पहा की कोणत्या कोंबडीच्या जवळ 2 पिल्लू आहेत, त्या खालील चौकोनातील रंग सांगायचा आहे. सांगा पाहू, कोणता? पिवळा. व्हेरी गुड, शाबास. आता पुढे पहा, तुम्हाला गाड्या दिसतात? गाड्यांच्या बाजूला कोण उभे आहेत रे दोघे जण? छोटा भीम आणि कोण आहे बाजूला?
तुमचा आवडीचा डोरेमॉन, बरोबर. आता मला सांगा, ह्या गाड्या कोणाकडे बरोबर आहेत ते अंकाने पाहूया. पहा इकडे छोट्या भीमकडे गाड्या आहेत किती? 2. आणि डोरेमॉनच्याकडे गाड्या किती आहेत? 1, बरोबर. मग कोणाकडे गाड्या बरोबर आहेत? गाड्या एवढी संख्या कोणाकडे आहे? शाबास, छोट्या भीमकडे आहे, बरोबर. पुढे जाऊया आपण. पाहता इथे काय दिसते तुम्हाला? कोण आहे? फुलपाखरे, बरोबर. किती फुलपाखरं आहेत?
दोन.
शाबास, व्हेरी गुड. आता मी काय करतोय पहा, 2 फुलपाखरं आहेत तर बाजूच्या गोलांमध्ये मी 2 गोल रंगवणार आहे. पहा, हा एक गोल आणि हा दुसरा गोल. तुम्ही काय करायचंय पहा, उरलेले 2 गोल आहेत त्यामध्ये तुम्हाला आवडणारे 2 रंग भरायचे आहेत. आता आपण पुढे जाऊया. हा कोणता प्राणी आहे रे?
कासव.
शाबास, या कासवामध्ये एक अंक लपलेला आहे. कोणता अंक लपलेला आहे कोण सांगेल बरं? व्हेरी गुड, शाबास. आता आपण हे 2 कसं लिहायचं हे आपण व्हाईट बोर्डच्या माध्यमातून शिकणार आहोत. तोवर तुम्ही तुमची वही आणि पाटी, पेन्सिल आणि पेन काढून तयार राहायचं आहे. चला तर आपण जाऊया आता व्हाईट बोर्डकडे. हा पहा इकडे, मी आता इथं काही चित्र काढत आहे. तुम्ही ती चित्र ओळखून संख्या पण सांगायची आहे. पहा बरं, मी इथं कोणतं चित्र काढतोय? कोणतं चित्र काढलं? चेंडू, बॉल. Very good.
चांदू.
किती चेंडू आहेत रे?
दोन.
शाबास, 2, बरोबर. मी आता 2 लिहितो. पहा कसं लिहायचंय पहा. अगोदर एक अर्धा गोल काढायचा आणि त्याच्या खालच्या कडेला तिरपी रेघ मारायची. काढा पाहू तुम्ही, काढा.
ओ.
ओ.
शाबास. बघा, अगोदर काय करायचं आपण? अर्धा गोल काढायचा आहे आणि खालच्या कडेने एक तिरपी रेघ मारायची आहे. झाला दोन.
दोन.
शाबास शाबास. आता मी अजून एक चित्र काढतो पहा. ते चित्र कोणतं आहे तुम्ही ओळखायचंय. शाबास, मासा.
मासा.
किती मासे आहेत रे?
मासा. मासा.
बरोबर, पण किती आहेत? शाबास. आता मी परत इथे दोन लिहितो पहा. अगोदर काय काढायचं सांगा? अर्धा गोल, अर्धा गोल आणि नंतर काय मारायची?
दोन.
तिरपी रेघ.
तिरकी.
Very good. परत एकदा काढा. अर्धा गोल, तिरपी रेघ. Very good. तुम्ही सगळ्यांनी अशा पद्धतीनं दोन तुमच्या वहीवर काढायचं आहे. आता आपण यानंतर काही कृती घेणार आहोत. चला तर वही पेन बंद करून तुम्ही सगळेजण कृतीसाठी तयार व्हा. ओके, सगळ्यांनी उभे राहा, उभे राहा जागेवरती, उभे राहा सर्वजण. शाबास. तुमच्या कमरेवर हात ठेवा दोन्ही. दोन उड्या मारायच्या आहेत. मारा पाहू. शाबास. 1 2. Very good. आता तुम्ही दोन टाळ्या वाजवायच्या आहेत. दोन. हात खाली करा आणि टाळ्या वाजवा. दोन. शाबास. 1 2. छान. आता तुम्ही तुमच्या एका हाताची मला दोन बोटे दाखवायची आहेत. दाखवा पाहू. दोन बोटे. छान, व्हेरी गुड. आता मी तुम्हाला, बसा खाली बसा सर्वजण, खाली बसा. आता मी काही चित्र दाखवतोय, बघा. चित्र पाहायचंय. हे कशाचं चित्र आहे रे? कशाचं चित्र आहे?
बुटाचं.
शाबास. तुम्ही हा बूट, एकच बूट घालून खेळायला जाऊ शकता का?
हो.
एक बूट घालून?
नाही.
मग किती बूट असायला हवेत?
दोन.
शाबास.
असे दोन बूट असायला हवेत. दोन बूट असल्यानंतर आपण छानपैकी जाऊ शकतो. बरोबर. पुढचं चित्र पहा. हे चित्र दिसतंय का तुम्हाला?
सायकलचे.
Very good. ही सायकल घेऊन तुम्ही चालवायला जाऊ शकता का?
नाही.
का का नाही जाऊ शकत?
नाही.
पण का?
चाक नाही तिला.
हा, तिला एकच चाक आहे. किती चाक असायला हवी तिला?
दोन.
दोन. शाबास. अशी दोन चाकं असायला हवी तिला. अशी दोन चाकं असल्यानंतर ती वेगाने धावणार. शाबास. आता पहा, पुढचं चित्र पहा. तुम्हाला क्रिकेट खेळ आवडतो की नाही? ठीक आहे. बॅट. तुम्ही फक्त बॅट घेऊन, बरोबर, बॅट घेऊन फक्त खेळू शकता का?
एक. नाही.
त्याला काय हवा जोडीदार दुसरा?
पाच.
बॉल. असा बॅट आणि बॉल असल्याशिवाय आपल्याला क्रिकेट खेळ खेळता येत नाही. बॅट एक आणि बॉल दुसरा, दोन. या दोन वस्तू आपल्याला असायला हव्यात. Very good. आता पहा, ही ताई लग्नाला जाणार आहे. ही अशी गेली तर काय होईल रे? काय होईल? जाऊ शकते का अशी?
नाव ठेवत्यात.
नावं ठेवत्याल. बरोबर, नावं ठेवणार. कारण का? का नावं ठेवणार? कारण तिच्या एका कानामध्ये, बरोबर, कारण तिच्या कानामध्ये एकाच कानामध्ये रिंग आहे, दुसऱ्या कानामध्ये आहे का?
गावातली लोक नाव ठेवत्यात.
नाही. किती रिंगा पाहिजेत?
ही. दोन.
किती रिंगा पाहिजेत तिला? दोन. शाबास.
दोन.
अशा दोन्ही कानामध्ये दोन रिंगा असायला हव्यात. छान. आता पहा, ही मोटरसायकल दिसते तुम्हाला?
हो.
तुमचे बाबा ही चालवू शकतात का रे? का नाही चालवू शकणार?
चाक नाही. नाही.
बरोबर. किती चाके असायला हवी मोटरसायकलला?
दोन.
दोन. शाबास. अशी दोन चाके असल्यानंतर ती मोटरसायकल धावू शकते.
दोन.
तुम्ही सगळ्यांनी छानपैकी उत्तर दिलेले आहेत. तुम्ही आज घरी गेल्यानंतर तुमच्या वहीवर वहीचं एक पान भरून 2 काढायचं आहे. ज्यांच्याकडे वही नाही त्यांनी पाटीवरती 2 काढायचं आहे आणि उद्या तुमच्या शिक्षकांना दाखवायचं आहे. तुम्ही खूप हुशार मुलं आहेत, छान सहभाग दिला, तुमचे मी आभार मानतो. चला पुन्हा भेटूया याच अशाच प्रकारच्या पुढच्या तासिकेला. चलो बाय बाय, धन्यवाद.